हो, तिथेच वाडा आहे, तिथे जाणार आहे आम्ही. काय झालं भरून?
भरून कुठं वाऱ्यात टाकले होते, भरून कुठं आम्ही
भरले नाही, वाड्यात टाकून ठेवते.
पाऊस नाही भरलेला.
तांदूळ आहेत ना, त्याच्यावरती तारपत्री आहे ती घेऊन ये.
हा, हे बघा, आई बाबांचं एवढं सर्व इथं पेंड होतं, ते सर्व आई बाबांनी आतमध्ये ठेवलेत, पाऊस येऊ शकतो म्हणून. पाऊस आला तर सर्व पेंड्यांची वाट लागेल. आता एवढंच राहिलेत.
बाबा.
हे बघा, इथं भरून ठेवलेत तेवढं सर्व.
एवढं किती तांदूळ बघ आहेत तिथं, गोण्या भरलेल्या आहेत ना घरात,
बघा,
हा.
त्याच्यावर आहे तारपत्री.
एवढं सर्व भरून ठेवलेत, नंतर लावतील नीट. इथं फाटी आहेत.
चला.
त्याच्यावर टाका अर्धा आणून ठेवून. भरायचं आहे उद्या भरून, उद्या परवा वाऱ्यात टाकले.
पाऊस येईल होता आज.
अरे मुंबईला जोरात आलाय दादा बोला. हो बापरे, काय हवा तुफान. पाऊस बघा जोरात येणार आहे म्हणून बाबा आईंची घाय चालले. मातीचा वास पण आला बघ थोडासा.
हम्म.
फक्त 12 तारीख आले तरी मेची, तरी पण पाऊस आहे. बघू शकतो किती वादळ सुटलाय. खूप खूप. बाबांचं पेंड भरून झालेलं आहेत आता, तर जाऊया आपण दुसरं काहीतरी दाखवते मी तुम्हाला.
गेला असतं ना ते होतं ते.
आणि
अजून काय काय घेतली आता घाण टाकली ते.
आज 12 तारीख आहे, 12 मे, तरी पण एवढा पाऊस सुटलाय. कधी कधी जून महिन्यामध्ये पावसाची सुरुवात होते खरं तर, पण काय माहिती आता काय झालंय, पाऊस 12 मेलाच येतोय. मुंबईला तर खूप जोरदार पडलाय दादा बोलतोय. तर गावी बघूया येतोय की नाही. पाऊस आला तर मी ह्याच्यामध्ये दाखवेनच तुम्हाला. पण एवढं असं म्हणजे हवा सुटली आहे ना, बघूया आता मी नेते सोबत कुणाला तरी. तर मी जाते. आईबाबांचं काम झालेलं, ते सकाळपासूनच करत होते वाटतं, मध्ये आलेले आराम करायला. हवा बघू शकतो किती सुटली. बघा सगळ्यांची मजा चालली.
ए नैतिक.
हे पण पेंड काढून ठेवते, पाऊस येणार आहे म्हणून. बाय. चालून नाही दे वारा.
वारा वादळ सुटलाय ना.
पाऊस पडला मुंबईला.
हा, म्हणून त्या पोरं चालून नाही. तू कुणी जात आहेस?
कुठे नाही, इथंच आहे.
ह्या रोडला जायचं फिराय.
हो
चालून नाही.
हवा सुटली बाबा, बाय पडशील.
हे आले ती नुसती करवंद खायला सुटलेत, करवंद खायला सुटलेत आले ती. दाखव करवंद मला दे, चल. Thank you.
चल ना तू तिथं.
बावडी दाखवणार आहे इथं शेतामध्ये छान. आणि असं किती सुंदर आहे ना, मला जाम आवडतं बाहेरून बघायला. मस्त असं कंपाऊंड आहे आणि बाजूबाजूला शेत आहे. बघूया, चल आपण धावत जाऊया. आम्ही दोघं धावत जातो.
चला मित्रांनो,
इथे बघू शकता शेताची भाजावळ वगैरे करून ठेवली. इकडून ये बाबू, तिकडून नको.
थांब बघूया काय.
इथे आहे ना पावसाळ्यात ना पाणी साचतं, आता नाहीये. जेव्हा पाऊस येतो ना तेव्हा इथे लय पाणी साचतं. इथं बायका कपडे वगैरे धुवायला येतात. आणि इकडे एक बावडी आहे.
एवढं तरी पाणी लागेल काय?
हिच्यात पाणी पावसाळ्यात नाही येतं. जेव्हा लॉकडाऊन होता ना तेव्हा लोकांना लय पाण्याची कमतरता होती. म्हणजे मुंबईची माणसं खूप आलेली ना, तर पाणी नव्हतं एवढ्या गावामध्ये पुरायचा, तर लोक इथे यायची कपडे वगैरे धुवायला. हा पाणी आंघोळी वगैरेला वापरायची. आणि ही पावसाळ्यात बाव अशी भरलेली होती, तिथून आम्ही पाणी न्यायचो. आणि आता उन्हाळ्यात ती अशीच असतं, नंतर पाणी पावसाळ्यात येतं तेव्हा भरतं, मग तिचा वापर करतात.
चला.
आता काय नाही, आता मी घरी जाणार आहे आणि बघूया संध्याकाळपर्यंत पाऊस येतं काय. पाऊस आला तर मी तुम्हाला दाखवेन, पण कदाचित आज असा हवा सुटला तर लाईट पण जाऊ शकते इथे घरामध्ये. आणि बाबाने तर सकाळीच पेंड्यांचं वगैरे काम केलेलं भरून. आणि आता आमच्या उन्हाळ्यामध्ये पेंड भरणे, पाटी भरणी, पापड करणं असंच सगळं चालू असतं कोकणामध्ये.
तर मस्त थंड हवा सुटले, बघूया आता पाऊस येत आहे की नाही आज. पण काळोख वगैरे केला नाही, एवढी थंड हवा सुटले ना, एकदम छान वाटतं, असं वाटतं बाहेरच बसावं. बघूया आता पाऊस येत आहे का नाही, कारण की मुंबईला तर आलाय.
मित्रांनो, गरजला पण खूप आत्ता.
गरजला गरजला आवाज ऐकला काय? आमच्या गाय बघूया, पण आमच्या गाय थोड्या थोड्या मारकुट्या पण आहेत, मारतात पण. हिवाली नाही मारत, तांबडीवाली चांगली आहे. ही बघ, ही जवळ जायच्या आधीच मारतं, ती नाही मारत, ती गरीब आहे. मी बघ, तिला किती पण खायला ना तरी पण मारत.
या चिटकुल्याच्या इथे जाऊया.
ती पण तसाच आहे.
मला ना मारत.
हो बघ, घाबरतोय खरं तर, मारत नाही. बघ तिकडं बैल बघायचं का? बैल अजिबात नाही मारत.
काय बोलतोस?
बघ, बघायचंय.
मित्रांनो, खूप जोरात वारा सुटला आहे. असं वाटतं पावसाची आवश्यकता आहे,
हा वाला बैल मारतो, बघितला? तो मारतो.
कारण हा 14 वर्षाच्या पूर्वीचा बैल आहे.
कोण बोलला तुला?
आय.
गारगार वारा सुटलेला आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे, पण पाऊस अजूनपर्यंत वाट बघत आलेला नाही. बाय.
तूच घ्यायची ना, मी काढताय ना. ए बघ, इकडे उजेड दाखव.
त्या केलीशी जा ना, केली मग मस्त हातात, केलीन जवळ जा, केलीन जवळ जा, जवळ जा, केलीन जवळ. ए प्रेम, ए बुरा, ऐकू येत तुला? आता आंघोळ केलीस ना, आता वारा सुटला घरात.
ढगाचा घे आणि आयुष आयुष ढगाचा घे, ढगाचा इकडनं इकडनं घे, इकडनं घे, इकडनं इथनं इथनं इथनं.